गोंदिया नगर परिषदेत प्रशासकीय यंत्रणेचा कारभार आहे. या कार्यप्रणालीने शहर स्वच्छतेसह विकासाचा बोजवारा उडाला आहे. अनेक समस्या उभ्या आहेत, मात्र या समस्यांना घेऊन प्रशासकीय यंत्रणा गंभीर नसल्याने शहरवासियांना नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. येत्या सात दिवसात समस्या मार्गी लावण्यात याव्या, अन्यथा नगर परिषदेला कुलूप ठोकणार असल्याचा इशारा आयोजित पत्रपरिषदेत शिवसेना गटाचे युवा सेना जिल्हा अध्यक्ष हरीश तुडसकर यांनी दिला आहे. तर जिल्हा अध्यक्ष पंकज यादव हे देखील या आंदोलनात सहभागी होणार आहेत.
नगर परिषद द्वारा जो टैक्स लिया जा रहा है उसका रिटर्न पब्लिक को कुछ नहीं मिल रहा है, न वृक्ष मिल रहा है, न स्कूल मिल रही है, न आरोग्य मिल रहा है। और जो भ्रष्टाचार हो रहा है उस भ्रष्टाचार के विरोध में हमारी युवा सेना आई है। मैं युवा सेना के सारे जो मुद्दे हैं उसके साथ में उनके साथ खड़ा रहूँगा और हमारी पूरी महिला सेना, जो भी हमारे संगठन है, संगठक जो है, सभी साथ में रहेंगे युवा सेना के साथ में। और शिक्षा के प्रति तो हम साथ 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 में रहकर पूरे देश में, आपको बता दूं, मध्य प्रदेश में अलग कायदा है और महाराष्ट्र में अलग कायदा है। ये ही मुझे समझ में नहीं आता, एक ही पक्ष की सरकार दो कायदे कैसे बना रही है।
आज जे पत्रकार परिषद होती ते आगामी निव नगर परिषदची निवडणुकाकरिता होती आणि दुसरा असा विषय होता की गोंदिया नगर परिषदमध्ये खूप प्रकारची धांदली चालून राहिली. तिथं आमच्या तुमच्यासमोर मी पंधरा मुद्दे मांडले होते. त्या पंधरा मुद्द्यांपैकी एक असा एक अहम मुद्दा आहे की आता जून महिन्यात शैक्षणिक वर्ष नवीन चालू होणार आहे आणि गोंदिया नगर परिषदमध्ये चौदा माध्यमिक आणि पाच प्राथमिक शाळा आहेत. तर त्या शा त्या शाळेकरिता नगर परिषद लोकांकडनं एक करोड सत्तावीस लाख रुपये वसूल करते, पण या शाळांची व्यवस्था दुर्दशा ग केलेली आहे. त्या सगळं सर्व विषयांवर घेऊन आम्ही राणेसाहेबांना पण ज्ञापन दिलेलं आहे आणि काही सफाईचे पण विषय आहे. सगळं विषयाला घेऊन आम्ही जर नगर परिषद याच्यावर लक्ष देणार नाही तर निश्चितच येणाऱ्या सात दिवसात आम्ही नगरपालिकेला टाळा ठोकण्याचं काम युवा सेनेद्वारा कर करणार आहोत.
तर शहरवासियांकडून शैक्षणिक, वृक्ष, स्वच्छता, आरोग्य कर असे विविध कर आकारण्यात येतात, मात्र शहरवासी या लाभापासून वंचित आहे. तर घरकुल योजनेची किस्त लाभार्थ्यांना अजून मिळालेली नाही. तर नगर परिषदे अधीनस्थ अनेक शाळा बंद आहेत, तर दुसरीकडे खासगी शाळांना परवानगी देण्यात येत आहे. माता रमाई योजनेअंतर्गत लाभार्थी लाभापासून वंचित आहे. शिवाय जुनी इमारत नष्ट करून नवीन इमारत बांधकामासाठी आलेला तीस कोटीचा निधी पडून आहे. तेव्हा पालिकेने बांधकाम त्वरित करण्यात यावे, स्वच्छता आणि कचरा गाडीच्या टेंडरमध्ये आणि वजन काट्यामध्ये होणारी हेरफेर थांबविण्यात यावी, मान्सून पूर्व स्वच्छता अभियान राबविण्यात यावा, शहरात अवैध होर्डिंग लावणाऱ्यांवर कार्यवाही करण्यात यावी, अशा विविध समस्या उभ्या आहेत. याबाबत शिवसेना उबाठा गटाच्या माध्यमातून नगर परिषदेला अनेकदा निवेदन देण्यात आले, मात्र त्याची अद्यापही दखल घेण्यात आलेली नाही. परिणामी या समस्या त्वरित मार्गी लावण्यात याव्या, अन्यथा नगर परिषदेला कुलूप ठोकणार असा इशारा यावेळी युवा सेनेने दिलाय. गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.